नमस्कार. आपणही भरपूर पैसा कमवावा, भरपूर पैसे आपल्याकडे असावेत हे प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी आपण मेहनत करायला देखील तयार असतो. पण आपण कधी विचार केला आहे का की पैसा कमवण्यासाठी माझं शरीर किंवा माझ्या शरीरातली ऊर्जा ही तयार आहे का? अशी कोणती ऊर्जा आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला पैसा मिळतो? असं कोणतं सेंटर आहे माझ्या शरीरामधलं की ज्याच्या माध्यमातून आपण श्रीमंत होऊ शकतो? याचं उत्तर आहे ते म्हणजे मुलाधार चक्र. आपण सप्तचक्रांचा विचार खूप वेळा आपल्या या व्हिडिओ सिरीजमध्ये केलेला आहे, आपल्या चॅनलवर केलेला आहे. पण सप्तचक्रापैकी मुलाधार चक्र हे ॲक्टिव्ह असणं फार गरजेचं आहे. ते जर ब्लॉक असेल तर फक्त मेहनतच आपल्याकडून होते आणि पैसा मिळत नाही. हे खूप वेळा पाहण्यात आलेलं आहे. खूप ठिकाणी खूप व्यक्तींच्या बाबतीमध्ये या गोष्टी पाहिल्या गेलेल्या आहेत. हे ब्लॉक चक्र जे आहे हे ओपन करण्यासाठी काय काय करता येईल आपल्याला याचा विचार देखील आपण आपल्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. पण त्या अगोदर आपण आज पाहणार आहोत की नक्की काय परिणाम घडतो मुलाधार चक्र ब्लॉक असेल आपल्या शरीरातलं तर. लक्षात घ्या की पाठीचा जो आपला मेरुदंड आहे त्या सगळ्यात शेवटचं टोक तिथे असतं आपलं मुलाधार चक्र. हे मुलाधार चक्र जर ॲक्टिव्ह असेल किंवा व्यवस्थित कार्यरत असेल तर त्याच्या माध्यमातून आपण स्थिर होतो, आपण व्यवस्थित विचार करतो, आपण जे काही काम करतो त्याच्यामध्ये आपली प्रगती होते, गती आपल्याला मिळते, चांगला डेव्हलप होतो, चांगला विचार आपण करतो आणि मग आपल्याला जाणवतं की आपल्या शरीरामध्ये देखील या सगळ्या गोष्टींच्या ऊर्जा आहेत. सप्तचक्रामध्ये प्रचंड ताकद आहे. मुलाधार चक्र ब्लॉक असणं याचा अर्थ आपल्याला ज्या काही आपल्या हक्काच्या गोष्टी आहेत त्या देखील न मिळणं. आणि असं होऊ शकतं कारण की पैसा कमवावा किंवा आपण छान जगावं हे प्रत्येकाला वाटतंच ना, पण जसं आपल्याला वाटतं तसं तो आपला हक्क आहे हे लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. दोन गोष्टी पाहूया की मुलाधार चक्र जर आपल्याला ब्लॉक असेल तर ते ॲक्टिव्ह कसं करता येईल. पहिली गोष्ट की अगोदर आपल्या शरीरामध्ये त्या चक्राची जाणीव आपल्याला होणं गरजेचं आहे. ते चक्र आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. जर समजा तुम्ही गुगलवर गेलात आणि मुलाधार चक्र साईन हे जर तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला अशा प्रकारचे काही चित्र दिसतील. तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही अगोदर डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही स्क्रीन सेवर म्हणून ठेवा. येता जाता तुमची नजर त्याच्यावर पडेल आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला जाणवेल की आपण हे मुलाधार चक्र आपल्या शरीरामध्ये आहे, त्याचं स्थान काय आहे, कुठे आहे, त्याची प्रॅक्टिस कशी करायची हे आपल्याला ओळखता येईल. त्यानंतर आपल्याला मुलाधार चक्राचा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. सुरुवातीला मंत्र म्हणताना कोणत्याही प्रकारची औपचारिकता तुम्ही ठेवू नका की सरळ बसायचं आहे किंवा डोळ्यासमोर आपल्याला लाल रंग इमॅजिन करायचा आहे मुलाधार चक्राच्या इथे, हे काही इमॅजिन करू नका. फक्त तुम्ही लंग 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 हा मंत्र शक्य होईल तेवढा म्हणायला सुरुवात करा. कारण की होतं असं की आपण खूप औपचारिक गोष्टी पाळतो, म्हणजे त्याच्यामुळे की आपल्याला ध्यान करायचं आहे, मग विशिष्ट वेळेला उठायचं आहे, मग सकाळी जाग येत नाही आहे, मग कारणं देखील आपली सुरू होतात. पण सुरुवात जर आपण केली, हळूहळू हळू त्या चक्राला स्टिम्युलेट केलं, हळूहळू आपल्यामध्ये ते चक्र आहे याची जाणीव झाली, तर निश्चितपणे सांगतो आपल्याला हे सगळे ब्लॉक चक्र आहे हे सगळे ओपन होणार आहे, ॲक्टिव्ह होणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला जे हवं आहे त्या सगळ्या गोष्टी मिळणार आहे. मुलाधार चक्र जे आहे ते फक्त पैशासाठीच नव्हे, तर आपल्या शरीरामध्ये जेवढे म्हणून हाडं आहेत त्यांची दुखणी, त्याचबरोबर आपण स्थिर विचार करणं, आपल्या घरातील मुलं अभ्यासाला एका जागी एकाग्रतेने बसत नाही, यासाठी या सगळ्यांवरती कंट्रोल कोण करतं तर मुलाधार चक्र करतं. आणि खरंच हे चक्र ब्लॉक असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये भरपूर नुकसान होतं आणि झालेलं आहे. माझं देखील होतं, पण प्रॅक्टिस केल्यामुळे त्या गोष्टी सहज साध्य झाल्या. आज आपण जे पाहिलं याची सुरुवात जरी आपण केली अगदी एक टक्क्यापासून, तरी देखील आपण चांगल्या प्रकारे आपलं हे मुलाधार चक्र जे ब्लॉक आहे याचं ॲक्टिवेशन आपण करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण पैसा देखील कमवू शकतो, शंभर टक्के कमवू शकतो. आपल्या शरीरामध्ये मुलाधार चक्र जे आहे याचा अधिपती कोण आहे तर गणपती आहे. त्वं मूलाधार स्थितोसी नित्यम असं म्हटलं जातं, आपल्याला देखील माहिती आहे. तर आता गणपती बाप्पा येत आहेत, तर आपलं मुलाधार चक्र ॲक्टिव्ह करण्यासाठी किंवा आपल्या मुलाधार चक्राची माहिती अजून सखोल पद्धतीने आपल्याला करता यावी, घेता यावी, यासाठी दोन दिवसाचं ऑनलाईन वर्कशॉप आपण अरेंज केलं आहे. अतिशय कमी फी आहे, कारण की ही एक साधना आहे आणि जी विशेष आपल्याला गणपतीमध्ये करायची आहे. तर अधिक माहितीसाठी हा जो नंबर दिलेला आहे याच्यावरती संपर्क करा, हाय पाठवा, तुम्हाला याविषयी माहिती देण्यात येईल. फक्त दोन दिवस वर्कशॉप असणार आहे, गणपतीच्या अगोदर असणार आहे. याच्यातली प्रॅक्टिस तुम्हाला गणपतीमध्ये करायची आहे आणि जे काही गणपतीचे दहा दिवस आहे त्याच्यामध्ये आपल्या मुलाधार चक्राला आपल्या जाणीव करून द्यायची आणि त्याच्या माध्यमातून आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत. तुम्ही एनरोल करा, आपण वर्कशॉपला भेटूया. मुलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, हृदय चक्र हे सगळे चक्र ब्लॉक असल्यामुळे काही ना काहीतरी दुष्परिणाम किंवा काही ना काहीतरी कमतरता आपल्या शरीरामध्ये असते. पुढचे सहा चक्र उरलेले आहेत. जर तुम्ही कमेंट करून सांगितलं की पुढच्या सहा चक्रांच्या बाबतीमध्ये देखील आपण माहिती पाहूया का, तर नक्की आपण पाहू शकतो. पण तुम्ही कमेंट नक्की करा की तुम्हाला पाहायची असेल तर, नाहीतर आपण वेगळा विषय घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा, हा व्हिडिओ अधिकाधिक पहा, मुलाधार चक्र छान ॲक्टिव्ह करा आणि बघा की आपल्या जीवनातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत आणि आपल्या जीवनामध्ये अधिकतर जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते पैशामुळे आहेत. आपल्याला पैसा चांगला मिळणार आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब करायला करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.